Good morning. तर आजची रेसिपी आहे प्रसादाचा शिरा. त्यासाठी गॅस ऑन करून त्यावर मी एक कढई ठेवली. कढईमध्ये थोडंसं तूप टाकलं, थोडंसं म्हणजे एक वाटीभर तूप टाकलं. त्यामध्ये एक वाटीभर रवा टाकला. तूप छान कडकडीत गरम झाल्यावरतीच रवा टाकायचा, जेणेकरून छान खरपूस भाजला जाईल. आता रवा आणि तूप छानपणे मिक्स करत राहायचं, जेणेकरून ते खाली कढईला लागणार नाही आणि छान खरपूस होईपर्यंत त्याला भाजून घ्यायचं. त्यानंतर इथे थोडेसे बदाम घेतलेले आहेत. बदाम आणि काजूची थोडी कूट, म्हणजे काजू आणि बदाम थोडं बारीक करून ते त्यात टा ॲड केलं. ॲड करून पुन्हा एकदा मिक्स करून घेतलं. त्यानंतर एक पिकलेली केळी घेतली, तिला देखील मॅ स्मॅश केलं. पिकलेलीच केळी घ्यायची, जेणेकरून त्याची टेस्ट छान येते. ती स्मॅश करून त्यामध्ये टाकली आणि पुन्हा एकदा हे सर्व मिश्रण एकत्र केलं. एकत्र केल्यानंतर ह्याला छान थोडंसं असं हलवून घ्यायचं किंवा तुम्ही गॅस बंद करून ठेवला तरी चालेल, कारण तूप असल्यामुळे ते जरा खाली लागण्याची शक्यता असते. त्यानंतर इथे गरम केलेलं दूध टाकलेलं आहे मी एक एक दीड एक ते दीड वाटी. आणि हे टाकल्यानंतर देखील छान मिक्स करून घ्यायचं. सतत मिक्स करत राहायचा शिरा, म्हणजे गुठळ्या होणार नाहीत आणि छान एकत्र ते शिजलं जाईल. असं अशा प्रकारे छान मिक्स करून घेतल्यानंतर एक वाफ काढून घ्यायची छानपैकी. सतत हलवल्यामुळे यामध्ये टाकलेली जी केळी होती ती केळी आपला स्वाद त्याच्यामध्ये सोडते आणि त्याला प्रसादाच्या शिऱ्याला एक टिपिकल असा टेस्ट येते. त्यानंतर इथे एक वाटी साखर मी त्यामध्ये ॲड केलेली आहे. गोड तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. ती साखर ॲड केल्यानंतर थोडंसं हलवून घ्यायचं आणि मस्तपैकी एक वाफ काढायची. आता ह्या स्टेजला फक्त साखर जास्त विरघळवायची पण नाही, फक्त एक वाफ काढून घ्यायची. वाफ काढल्याच्या नंतर बघा फायनल हा आपला शिरा तयार झालेला आहे प्रसादाचा. इथे मी देवाला छानपैकी नैवेद्य दाखवला, दिवाबत्ती केली. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.